एकाहत्तरावा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा या डिसेंबर दोन हजार पंचवीसला पुण्यात कटारिया हायस्कूलच्या प्रांगणात मुकुंदनगरला होणार आहे, आपण आपण जाहीर केल्याप्रमाणे. तर आज मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की यात यावेळचं जी थीम आहे आमची, म्हणजे सूत्र आहे, त्यात या वेळेला पहिल्यांदीच या महोत्सवात येणारे आणि कला सादर करणारे कलाकार हे जवळपास पन्नास टक्के आहेत. म्हणजे आमच्या महोत्सवात नव्या लोकांना व्यासपीठ मिळतच असतं, पण यावेळेला ते अजून वाढवले. जुने बुजुर्ग जाणते सुद्धा कलाकार आहेत आणि यावेळेला सहवादन यांची पण संख्या खूप जास्त आहे. तर असं वेगळं काहीतरी, त्याच्यातही एक उत्तर हिंदुस्थानी, दक्षिण हिंदुस्थानी, नंतर फक्त आपल्या पुणे महाराष्ट्रात नाव असलेले असे नाही, तर हा महोत्सवाचं आंतरराष्ट्रीय स्वरूप लक्षात घेता सगळ्या जगातल्या लोकांना काहीतरी त्यात सहभाग वाटेल श्रोत्यांना, अशा रीतीचे आविष्कार, असं आपल्या यावेळच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. रसिकांना नम्र विनंती आहे की आम्हाला नेहमीप्रमाणे आशीर्वाद देऊन आपल्या प्रेमाने राहत असतात. आता जॉर्ज ब्रुक्स नावाचे एक कलाकार आहेत, ते अमेरिकेत बे एरियामध्ये कॅलिफोर्नियामध्ये राहतात, बर्कलीमध्ये राहतात. ते आमच्या किराणा घराण्याचे गायक तिकडे राहायला गेले होते पन्नास साठ वर्षांपूर्वी.
तिकीट कुठं अवलंब मिळ मिळतील आणि काय?
तिकीट कुठे असेल हे आपण आमच्या जाहिरातीत किंवा ऑनलाईन याच्यात ऑनलाईन पण घेता येतं. त्याची माहिती आपल्याला प्रेस नोटद्वारे वगैरे दिली जाईल, पण दिली गेलेलीच आहे मला वाटतं.